हॅलो, राधिका फॅशन वर्ल्डमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चौतीस इंच कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग, तसेच पेपर कटिंग ब्लाऊज पीसवर टाकून ब्लाऊज पीसची पण कटिंग बघणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला उंची घ्यायची आहे चौदा इंच, नंतर शोल्डर साडेपाच इंच आणि मुंडा सव्वा पाच इंच, चौतीस इंच छातीनुसार. तर आपल्याला जिथे मुंड्याचे आपण घेतलेलं आहे त्या तिथे आपल्याला एक लाईन ओढून घ्यायची आहे. त्या लाईनवरती आता आपल्याला छातीचे माप टाकायचे आहे. आपल्याला छाती आपली चौतीस चौतीसचा चौथा साडेआठ प्लस अर्धा इंच आपल्याला छाती लूजिंग द्यायचं आहे. आता खालच्या साईडला आपल्याला कमर कमर घेरचा चौथा प्लस एक इंच डाचरुंदी घ्यायची आहे. कमर घेरचा चौथा साडेसात प्लस एक इंच डाचरुंदी घेतलेली आहे आणि ते दोन्ही पॉईंट एकामेकाला जॉईंट करून घ्यावेत. मुंड्याच्या रेषेवर मुंड्याची रेष छातीच्या रेषेवर ओढून घ्यावी आणि छातीचा कमर घेराची रेषा जोडून घ्यावी. त्यानंतर आपल्याला आता वरती शोल्डरचा आपल्याला जेवढं आवडीप्रमाणे आपल्या शोल्डर आपलं तयार शोल्डर अडीच इंच आहे, त्याच्यामध्ये प्लस अर्धा इंच केलेला आहे, तीन इंच शोल्डर घेतलेला आहे. पुढील गळा सहा इंच आहे आणि खाली रुंदीला तुम्ही तीन पावणे तीन दोन इंच तुम्ही पुढील खालच्या साईडला रुंदीला घेऊ शकता. इथे मी तीन इंच गळा घेतलेला आहे खालच्या साईडला, म्हणजे खालून रुंदन वरती आपला गळा रुंदी आहे ही घ्यायची असते. दीड इंच आपल्याला शिलाई मार्जिन द्यायचं आहे आणि शिलाई मार्जिनची एक लाईन ओढून घ्यायची आहे. आता बाहेरील मुंडा सव्वा इंचावर आणि आतील मुंडा पाऊण इंचावर आपल्याला ह्या कोपऱ्यातून काटकोनातून आपल्याला असे आकार दिले द्यायचे आहेत. आतील मुंडा आणि तिथे जिथे पॉईंट दाखवलेला आहे तिथे पाव इंचाचा अंतर राहिलं पाहिजे आणि खालच्या साईडला जे आपलं मार्जिन आहे ति तिथून खाली पाव इंचावर खाली तिरकस अशी थोडीशी लाईन अशी ओढायची आहे. आणि खालच्या साईड आता आपल्याला फ्रंट बाजू आपल्याला कट आखायची आहे. आपण फ्रंट अँड बॅक दोन्ही सोबत आखत आहोत.
आता आपल्याला फ्रंटची ब्रेसपट्टी आखून घेतलेली आहे. दोन्ही साईडला मी अडीच अडीच इंच टाकून आखून एक लाईन ओढून घेतलेली आहे. आता आपल्याला कटोरीचे माप टाकायचे आहे. कटोरीचे माप आपले अडीच इंच येते चौतीस छातीनुसार आणि तिथे एक लाईन ओढून घ्यायची आहे. आणि गळ्यावरती आता आपल्याला कटोरीचे माप टाकण्यासाठी पाच इंचावर मार्किंग करून कटोरीचा गोलावा आकार द्यायचा आहे. आणि पुढील गळ्याचा आकार कटोरीपासून व्यवस्थितरित्या गोलामध्ये गोलाकार द्यायचा आहे. ब्रेसपट्टीच्या तिथे एक इंच ओढून आपल्याला क्रॉसमध्ये ब्रेसपट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला सुरुवातीला पहिल्यांदा बाहेरची बाजूने कटिंग करत बाहेरील हे दोन पदर आहेत, एक फ्रंट आणि एक बॅक. आता आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला बाहेरील मुंड्याचा आकार दोन्ही पण पेपरची कटिंग करून घ्यायचे आहेत. दोन्ही पेपरचे भाग बाहेरील मुंड्याचे आकार कटिंग करायचे आहेत. आता आपल्याला जो पेपर आहे तो आपला ओपन करून मधून कटिंग करून घ्यायचा आहे. मधून कटिंग केल्यामुळे आपल्याला बॅकची बाजू वेगळी आणि फ्रंटची बाजू वेगळी आपण केलेली आहे. आता आपल्याला फ्रंटची बाजू आधी आपण कटिंग करून घेणार आहोत. आधी ब्रेसपट्टीचं कटिंग करणार आहोत. त्यानंतर कटोरी जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्या पद्धतीने पहिल्यांदा पुढील मुंड्याचा आकार कटिंग करणार आहोत. त्यानंतर आपल्याला कटोरी कटिंग करायची आहे. आपला टक्स पॉईंट राहिला होता, टक्स पॉईंट आपला सव्वा नऊ इंचावर आहे, ते कटोरीवर आखून घ्यायचं आहे. आणि कटोरीचा आकार व्यवस्थितरित्या आहे असा कटिंग करून पुढील गळा कटिंग कर करून घ्यावा. या पद्धतीने आपले कटोरी, मुंडा आणि ब्रेसपट्टी. आता हे कटोरी जिथून कटिंग केलेले आहे तिथे आपल्याला पाव इंच वाढवायचे आहे आणि मुंड्याच्या खालच्या साईडला अर्धा इंच वाढवायचा आहे. ते पुढे व्हिडिओमध्ये पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. आता आपल्याला मागील गळा टाकायचा आहे, तर तीन इंच शोल्डरचे माप घेऊन मागील गळा नऊ इंच उंची घेऊन आपल्याला तीन इंच खालच्या साईडनं ब्रॉड असा रुंद असा गळा खालच्या साईडनं घ्यायचा आहे, डीप नेक. आणि तिथे त्या चौकोनात आपल्याला गुलाबा आकार देऊन घ्यायचा आहे.
तर गळ्याचं आपण कटिंग करून घेणार आहोत. आता हे आपले बॅकचं कटिंग पूर्ण झालेलं आहे. त्याच्यावरती आपण बॅक म्हणून लिहिणार आहोत चौतीस इंच छातीसाठी. आता आपल्याला निघालेल्या कट मूळ कटोरीची आपल्याला आता वाढीव कटोरी काढायची आहे. तर वाढीव कटोरीचं टाकताना आहे असा कटोरी आपल्याला दुसऱ्या कागदावरती आखून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे त्या पद्धतीने व्यवस्थितरित्या कटोरी आहे हे कागदावर आहे अशी आकृती कटोरी आपल्याला आखून घ्यायची आहे. आणि आपल्याला टक्स पॉईंटची जी आपण लाईन ओढून घेतलेली आहे ती लाईन पण व्यवस्थितरित्या मार्किंग करून त्यानंतर त्या दुसऱ्या पेपरवर पण ती मार रेषा ओढून घ्यायची आहे. आता आपल्याला जिथे कटोरीचा गोलावा आकार आहे तिथून आपल्याला अर्धा ते पाव इंचावर अर्धा ते पाव इंचावर आपल्याला मार्जिन देऊन घ्यायचं आहे. आणि जी टक्स पॉईंटची रेषा आहे तिथून आपल्याला सव्वा एक इंचावर आपल्याला ती लाईन जास्त वाढवायची आहे आणि त्या लाईनचा परत आपल्याला मध्य काढायचा आहे. त्या पॉईंटचा त्या लाईनवर जे माप काही आलेले असेल त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे आणि त्या लाईनला क गळ्यापासून तिरकस अशी रेष ओढून ते एक रेष ओढायची आहे. त्यानंतर आपल्याला जिथे मध्याचा पॉईंट दिलेला आहे तिथून रेष सरळ तशीच खाली ओढत खालच्या साईडला एक इंच आपल्याला वाढवायचा आहे आणि पाव इंच ह्या साईडला आणि पाव इंच ह्या साईडला असं करत हे तिन्ही पॉईंट आपल्याला एकमेकाला जॉईंट करून घ्यायचे आहेत. आणि इथं आपल्याला आता खालच्या साईडला टक्स द्यायचा आहे. दीड दीड इंचाचा टक्स देऊन घ्यायचा आहे. या साईडला दीड आणि या साईडला दीड इंचाचा टक्स देऊन घेतलेला आहे. आता ती टक्सची लाईन कटोरीच्या मध्याला जॉईंट करून घ्यायची आहे. आता आपल्याला तिरकसमध्ये टक्सचे माप दोन्ही मापे समान करून नंतर कटोरीला खालच्या बाजूने जसे व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्या पद्धतीने सेप देऊन घ्यावा. म्हणजे दोन्ही बाजूने आपला टक्स समान अंतरावर आला पाहिजे. आता कटोरी कटिंग करून घेणार आहोत.
बाहेरच्या बाजूने व्यवस्थितरित्या कटोरी कटिंग करून घ्यावी. त्यानंतर टक्स कशा पद्धतीने टक्स मारल्यानंतर कशा पद्धतीने कटोरी दिसते हे दाखवण्यासाठी मी टक्स दुमडून दाखवलेला आहे. अशा पद्धतीने टोपीच्या आकारासारखी कटोरी आपली व्यवस्थितरित्या उभा राहिली पाहिजे, कुठेही आपला टक्स दबला नाही गेला पाहिजे. आता आपण बाहीची कटिंग बघणार आहोत. बाहीची उंची आहे पाच इंच, दीड इंच शिलाई मार्जिन करून आपण एक लाईन ओढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला कॅप हॅट टाकायची आहे. कॅप हॅट मी पावणे तीन इंच टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला दंडघेराच्या निम्मे प्लस दोन इंच आपल्याला मुंडा घ्यायचा आहे बाहीचा. बाहीची मुंडा आपल्याला जिथे आपण कॅप हॅट टाकलेली आहे त्या लाईनवर आपल्याला बाहीचा मुंडा टाकायचा आहे. तर दंडघेराच्या निम्मे प्लस दोन इंच या पद्धतीने आपल्याला मुंडा टाकायचा आहे. आणि खालच्या साईडला दंडघेर प्लस दीड इंच, दंडघेराच्या निम्म प्लस दीड इंच शिलाई मार्जिन या पद्धतीने मार्किंग करून एक लाईन ओढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला मुंड्याचा आपल्याला मध्य काढलेला आहे आपण आणि त्या मध्यातून एक रेष ओढलेली आहे आणि त्या रेषेचे तीन भाग करून आपल्याला मागील मुंड्याचा आकार दिलेला आहे. आणि आता आपण जे काही माप त्या काटकोनात आलेले आहे, जसे व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्या पद्धतीने आतील मुंड्याचा आकार देण्यासाठी तो पॉईंट द्यावा. आणि खाली जे मार्जिन दिलेलं आहे, ज्या पद्धतीने आपण ब्लाऊजला पण पाव इंच खाली घेतलेली आहे मार्जिनची रेषा, त्या पद्धतीने आपल्याला बाहीचीसुद्धा कटिंग करताना पाव इंचाने जी मार्जिनची लाईन आहे ती खालच्या साईडला तिरकस अशा पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे. आणि बाही ही पहिल्यांदा सुरुवातीला आपण बाहेरील मुंड्याचा आकार जिथे दिलेला आहे तिथून आहे असे दोन्ही पार्ट बाहीचे एकमेकाचे कटिंग करून घ्यावेत आणि बाही ओपन करून त्यानंतर आपल्याला आतील मुंड्याचा आकार द्यायचा आहे. चौतीस इंच छातीची आपली ही बाही तयार झालेली आहे. प्रत्येक पॅटर्नवर हे लिहून ठेवायचे, म्हणजे जरी बाही आपली जरी एखादा पार्ट आपला इकडे तिकडे झाला तो किती इंचाचा आहे, किती चेस्टचा आहे हे कळण्यासाठी आपल्याला त्या कागदावर ते लिहून ठेवायचे, म्हणजे आपले पॅटर्न तयार होते. आणि जी मूळ कटोरी निघाली आहे त्याचा आता काही उपयोग नाही आपल्याला. आता आपण कापडावरती हे पेपर पॅटर्न कसे टाकून आपण ब्लाऊज पीस कसा कटिंग करायचा ते बघणार आहोत. तर आता ब्लाऊज पीस पहिल्यांदा घेताना सुलट बाजू आतमध्ये ठेवावी आणि उलटी बाजू वरती ठेवावी. म्हणजे समजा खडूचे मार्किंग असते आपले असे, त्याचे वन उमटू नये बाहेरच्या साईडला आणि डिझाईन जरी असली तर अशा पद्धतीने जर तुम्ही जर ब्लाऊज पीस उलटा बाजूने क आखून त्याच्यावरती जर आखले तर तुम्हाला ते उलटसुलट करण्यास मदत होते. पहिल्यांदा आपण आता बंद बाजू आपल्याकडे ठेवून आपल्याला पाठीचे भाग पाठीचा भाग आधी आखून घ्यायचा आहे. खालच्या बाजूला पाठीचा भाग असा पद्धतीने आखून घ्यायचा आहे. एक पार्ट आखून झाल्यानंतरच आपण दुसरा पार्ट कापडावर तर ठेवणार आहोत. तर दुसरा मुंड्याचा भाग कटिंग करताना आपल्याला अर्धा इंच खालच्या साईडला आपल्याला काय करायचं आहे, वाढीव द्यायचा आहे. आणि या पद्धतीने आणि जिथे कटोरी जोडतो तिथे पाव इंच मार्जिन देऊन आपल्याला तो भाग वाढवायचा आहे. बाकीचं कुठल्याही ह्याच्यात आपल्याला बाकीच्या कुठल्याच भागात आपल्याला वाढवायचं नाही. आता जो आपण टक्स पॉईंट आ टक्स आखलेला आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तुम्ही कटिंगही करू शकता, जरी नाही केले कटिंग तरीही चालते, पण इथे आपले कापड वाचते म्हणून मी हे कटिंग केलेले आहे आणि कटोरी क्रॉस ठेवण्यास मदत होते, त्यामुळे हा मी टक्स कटिंग करून घेतलेला आहे. आणि या पद्धतीने जसं व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्या पद्धतीने कटोरी क्रॉस कापडामध्ये ठेवावी आणि कटिंग करून घ्यावी. नंतर आपल्याला ब्रेसपट्टी आखा आखून घ्यायची आहे. नंतर आपल्याला आता बाही उंची, बाहीचं जे पॅटर्न काढलेलं आहे आपण ते व्यवस्थितरित्या ठेवून आपल्याला आखून घ्यायचं आहे. जशी बाही ठेवलेली आहे तशी ओपन करून बाही आपल्याला आखून घ्यायची आहे. आता आपल्याला दुसरी ब्रेसपट्टी काढण्यासाठी आपल्याला जेवढे कापड तिथे आहे तेवढ्यामध्ये जेवढी आपली ब्रेसपट्टी बसते तेवढे मार्किंग करून तिथे आखून घ्यावे आणि राहिलेला थोडासा जॉईंट लागलेला आपण राहिलेल्या कापडातून आपल्याला जॉईंट देता येईल. आता आपल्याला ही हा आपला पाठीचा भाग निघाला, हा मुंडा, हा कटोरी, दोन्ही दोन ब्रेसपट्ट्या, चार ब्रेसपट्ट्या निघाल्या आणि बाही. अशा पद्धतीने जर तुम्ही आखत गेला पेपर पॅटर्न तर ब्लाऊज पीस कुठल्या कुठेही हलत नाही आणि एक एक पॅटर्न व्यवस्थितरित्या ठेवून आख ते आखल्यामुळे आपल्याला आपले कापड हलले पण जात नाही आणि पेपर पॅटर्न आपला व्यवस्थितरित्या आखला पण जातो. तेवढ्यासाठी एक एक पॅटर्न आधी व्यवस्थितरित्या आखून घ्या आणि त्यानंतरच तुम्ही ब्लाऊज पीस कटिंग करा.
ब्लाऊज पीस आता आपल्याला पहिल्यांदा पहिल्यांदा पाठीची बाजू आपण कटिंग करून घेणार आहोत. नंतर मुंडा जसे आखले आहे तसेच व्यवस्थित कापडावर सफाई हात धरून कात्रीने कटिंग करावे, कारण कसं होतं पहिल्यांदा नवीन शिकणाऱ्यांना हे कटिंग खूप अवघड जाते. तेवढ्यासाठी आपला जो डावा हात आहे तो एकदम व्यवस्थितरित्या सफाई असा त्या ब्लाऊज पीसवर ठेवावा, म्हणजे आपले पॅटर्न कुठेही हलणार नाही, आपले ब्लाऊज पीस आपला कुठेही हलणार नाही, जरी ब्लाऊज पीस पातळ असला तरीही. आता कटोरी कटिंग करून घेतलेली आहे. इथे आपण दोन ब्रेसपट्ट्या आखल्या की इथं आपल्याला चार ब्रेसपट्ट्या भेटतात, म्हणजे आपलं कापड दोन पदरी आहे, त्यामुळे आपल्याला दोन ब्रेसपट्ट्या आपण जर कापडावर आखल्या तर तिथे आपल्याला चार ब्रेसपट्ट्या भेटतात. आता गळ्याच्या पट्टीतून जो आकाराची पट्टी जी निघालेली असते तिथे आपली बरोबर काचपट्टी बटनपट्टी बसते, हुक लुक पट्टी व्यवस्थितरित्या बसते त्यामध्ये. म्हणजे जे मागील गळ्याची जी आपली आकार आखल्यानंतर जी पट्टी राहिलेली असते त्यात कापड राहिलेलं असतं त्या कापडामध्ये व्यवस्थितरित्या आपली काचपट हुकपट्टी लुकपट्टी बसते. आता आपल्याला गळपट्टी काढायची आहे. आपल्या गळपट्टी काढण्यासाठी आपल्याला गोट घालण्यासाठी ब्लाऊजला गळ्याच्या आपल्याला क्रॉस पट्ट्या लागतात. तर जिथे जिथे क्रॉस आपलं कापड आहे तिथे तिथे व्यवस्थितरित्या क्रॉस कटिंग करत एक एक इंचाच्या आपल्याला एक ते सव्वा इंचाच्या आपल्याला गळपट्टी काढून घ्यायची आहे. आपल्याला क्रॉस काढायचे आहेत. आपला गळा जेवढा उंचीचा आहे त्या अंदाजे आपण त्या मापानुसार आपण गळपट्ट्या एक्स्ट्रा काढून घेणार आहोत. एखादी पट्टी एक्स्ट्रा काढून ठेवायची जर कमी पडली तर.
या पद्धतीने गळपट्टी, हुकपट्टी, लुकपट्टी, बाही, ब्रेसपट्टी, कटोरी, मुंडा आणि बॅक बॅक अशा पद्धतीने आपण पूर्ण कटिंग केलेले आहे. आता आपली कंबरपट्टी राहिलेली आहे. तर जे काही थोडंसं कापड होतं त्या कापडामध्ये मी कंबरपट्टी काढलेली आहे. अशा पद्धतीने सर्व प्रकारच्या पट्ट्याही आपण या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks watching.